नमस्कार, आज आपण शाळेची संचमान्यता कशी फायनलाइज करायची ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोममध्ये ww.education.maharashtra.government.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला आपण भेट दिल्यानंतर आपल्यासमोर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन असं एक पेज येईल. पहा, या पेजवर आपल्याला साधारणपणे student portal, school portal, staff portal, संस्था पोर्टल, RTE admission, संचमान्यता, त्यानंतर MDM, E marksheet आणि स्पोर्ट पोर्टल असतं. त्यापैकी आपण संचमान्यता याच्यावर क्लिक करायचं आहे. टॅबवर आपण संचमान्यतेवर क्लिक केल्यानंतर साधारणपणे पहा, आपल्यासमोर आपल्या शाळेचं लॉग इन पेज आता ओपन होत आहे. तर आपण आता काय करूया? लॉग इन करूया. लॉग इन करण्यासाठी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number, password आणि त्या ठिकाणी कॅप्चा एंटर करायचा असतो. तर मी आता आमच्या शाळेचं लॉग इन करत आहे. सर्वप्रथम आपण UDISE number टाकायचा आहे. त्यानंतर जो काही सरळचा पासवर्ड आहे तो टाकूया. त्यानंतर आपण जो खाली कॅप्चा दिसत तो कॅप्चा आपण भरून घ्यायचा आहे आणि आपण काय करायचं आहे? लॉग इन करायचं आहे. आता मी कॅप्चा भरत आहे. आता आपण पहा, लॉग इनवर क्लिक केलं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे आणि आपल्यासमोर शाळेचं पेज ओपन होतं आहे. पहा, तत्पूर्वी काही सूचना आहे. सन 2023-24च्या संच मान्यतेसाठी दिनांक 1/10/2023 रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन करून वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंग क्लिक करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील पदाची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज करून त्यानंतर वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगची नोंद पूर्ण करायची आहे. आपण सूचना वाचलेली आहे. त्यानंतर पहा, अशा प्रकारे आपल्याकडे एक पेज आलेलं आहे आपल्या शाळेचं. यामध्ये शाळेचे नाव, त्यानंतर अकॅडमिक इयर आपण 2023-24 आपल्याला दिसत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी होम, स्कूल इन्फॉर्मेशन आणि वर्किंग पोस्टचे टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपण वर्किंग पोस्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर तीन प्रकारचे टॅब आलेत परत: backlog for entry, working post staff teaching आणि वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग. त्यापैकी आपण वर्किंग स्टाफ टीचिंगवर आता क्लिक केले आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेत जे कार्यरत 1 ऑक्टोबर 2023 रोजी जे शिक्षक होते त्यांची माहिती भरायची आहे. पहा, 100% अनुदानित असेल तर त्या ठिकाणी 80% असेल, 60%, 40%, 20% किंवा परमनंट. पहा, काही शाळा असतात की प्रायव्हेट आहेत, अशा प्रकारे आपल्याला माहिती भरायची असते. या ठिकाणी headmaster, assistant headmaster, supervisor, 9 ते 10ला शिक्षक शिकवणारे, 6 ते 8 आणि 4 ते 5 यांची माहिती आपल्याला भरायची आहे. आपल्या शाळेत ज्या प्रकारची शाळा आहे, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, त्यानुसार आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची असते. आमची शाळा छोटी असल्यामुळे आम्ही 1 ते 5मध्ये आता माहिती भरत आहोत. पहा, या ठिकाणी मी माझ्या शाळेतील शिक्षकांची संख्या टाकलेली आहे. टोटलमध्ये देखील ती संख्या आपल्याला योग्य दिसते का ती पाहायची आहे आणि योग्य दिसत असेल तर अपडेट करायचं आहे, फायनलाइज करायचं नाही. सर्वप्रथम आपण अपडेट केलेलं पहा, डाटा अपडेट सक्सेसफुली दिसत आहे.
त्यानंतर परत आपल्याला वर्किंग पोस्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वर्किंग स्टाफ टीचिंगवर परत एकदा क्लिक करायचं आहे आणि आपण जी माहिती भरली होती ती आता योग्य दिसते का ते पहा. सिलेक्ट करूया मराठी माध्यम आणि मी पहा माझ्या शाळेची जी माहिती भरली, दोन शिक्षक या ठिकाणी दिसत आहेत, म्हणजे मी भरलेली माहिती ही बरोबर आहे. आत्ता आपण फायनलाइज करायची आहे. आता पहा, "Do you really want to finalize?" Yes वर ओकेवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या शाळेची शिक्षकांची संच मान्यतेसाठी जी काय माहिती भरत आहोत ती फायनलाइज झालेली दिसत आहे. त्यानंतर आता आपण वर्किंग पोस्टची भरलेली आहे. परत वर्किंग पोस्टवर क्लिक केल्यानंतर पहा, वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगची आता आपल्याला माहिती भरायची आहे. जिल्हा परिषदेची शाळा असल्यामुळे शिक्षकेतर कर्मचारी नसतात. तुमच्या जर शाळेमध्ये असतील तर तुम्ही superintendent, head clerk, senior clerk, junior clerk किंवा लॅब असिस्टंट, इतर जे काही कर्मचारी असतील त्या सर्वांची माहिती आपल्याला या ठिकाणी भरून अपडेट करायची आहे. सर्वप्रथम अपडेट केल्यानंतर परत एकदा वर्किंग पोस्टवर जायचं आहे आणि वर्किंग पोस्टवर गेल्यानंतर तुम्ही जी माहिती भरली आहे ती योग्य आहे का तुम्हाला ती दिसणार आहे. जर ती माहिती तुम्ही भरलेली योग्य असेल तरच तुम्ही काय करायची आहे, ती फायनलाइज करायची आहे. पहा, आता मी फायनलाइज करत आहे. पहा, कारण आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेची शाळा असल्यामुळे इतर कुठलेही कर्मचारी नाही, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला माहिती भरलेलीच नाही, म्हणजे या ठिकाणी झिरो माहिती असणार आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेची 2023-24ची संचमान्यता फायनलाइज करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.